का आज आमनाकडं दोन चार दोन चार म्हणजे स- सात आठ खेडा मिळेसनी अंग गावात ते साला जावाला एकच रस्ता एकमेव म्हणजे हरणबारी ते अ, आल्लेबाद जाड गोळवाड अ, मोळांगी हातनूर एवढा या गावात हे साला एकमेकावर एकच रस्ता. आणि तो रस्ता आणि हालत देखीस नाही. आता तुम्हाला बी आपला मंत्री असो, खासदार, आमदार ज्या काय कोणी व्हात त्याशी ज्या वेळेस मतदान राहा किंवा मतदानना विषय राहा त्यावेळेस शंभर गाड्या आणतात. त्या गाड्यावाला बी ड्रायव्हर वगैरे असतील किंवा त्या स्वतः डोळाने देखवात की रस्ताने हालत काय आहे. तर त आता कमीत कमी दहा ते वीस वर्ष वय जायला तो रस्ता तो होईल होता. मग त्यानंतर परत हा रस्ता कधीच वळणेल नाही. मग बाकी ना जे आमदार व्हा किंवा खासदार व्हा त्या अजून झोपमत जात अशा लोक आम्हाला आता वाटायला लाग जायला. आणि एवढा खेळावर ना जर लोक आक्रमण होईनात तर आम्हाला आम्ही कोणतीच गाडी मतदान नाही किंवा जे आमदार खासदार ज्या येतील ते साला आम्ही कोणालाच एंट्री न देता आम्हाला कोणताच खेळा मग शिरू देणार नाही. अशा तुम्ही समजीसनी लवकरात लवकर काम चालू करायला पाहिजे. एवढे आम्ही सगळ्या या दहा ते पंधरा खेळाची विनंती. आणि तरी बी नाही वा तर मग तुम्ही पुढला विचार करले ना की आपल्याला मतदान भेटेल का नाही भेटणार यावर तुम्ही काय विषय चर्चा मांडले ना.